हार्डवेअर या नवीन दालनाची सुरुवात आपल्या या जुन्नर तालुक्यामध्ये या ठिकाणी होती. नारायणगावच्या कोल्हेमळा रोडला.
आणि आजच्या ह्या मी खरोखर म्हणजे आज त्यांनी जे प्रेझेंटेशन केलं दादा वेगळं होतं. आपण अनेक ठिकाणी जातो, परंतु असं ते प्रेझेंटेशन आम्हाला कुठं पाहायला मिळालं नाही. तुमच्या या व्यवसायाला शुभेच्छा देत असताना नारायणगावमध्ये कोणत्याही प्रकारचं काही लागलं तर आम्ही सगळी मंडळी आपल्या बरोबर असणार आहोत. विनंती आपल्याला एवढीच आहे की सर्वसामान्य माणसाला परवडत अशा पद्धतीचा व्यवसाय जर झाला, नाव विश्वास एकदा कमवलं की वेगळं काही सांगावं लागत नाही, वेगळं काही बोलावं लागत नाही. तुमचं व्यवसाय, तुमचं काम हाच तुमचा ब्रँड आहे. मला वाटतं हेच यातून सिद्ध होऊ शकतं. हे सुंदर पद्धतीचं महावीर प्लायवूड आणि हार्डवेअर इथं उद्घाटन इथं होतंय. मनापासूनच्या त्या उद्घाटनाला शुभेच्छा व्यक्त करतो. इथं बोलून मान सन्मान केला त्याबद्दल मनापासूनचा आभार व्यक्त करतो आणि आलेल्या सर्व मान्यवरांना विजयादशमीच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आणि महावीर प्लायवूड आणि हार्डवेअर या नवीन दालनाची सुरुवात आपल्या या जुन्नर तालुक्यामध्ये या ठिकाणी होती. नारायणगावच्या कोल्हेमळ रोडला कोल्हेमळा रोडला हे खरं तर शॉप आहे. आणि या शॉपमध्ये आल्यानंतर खरं तर आपण कुठल्या तरी मुंबईच्या किंवा पुण्याच्या एखाद्या चांगल्या मोठ्या मॉलमध्ये गेल्यासारखं, दुकानामध्ये गेल्यासारखं फील या निमित्ताने या ठिकाणी होतंय. असंख्य व्हरायटीज आपल्याला ज्या अ, घरामध्ये आपण फर्निचर करतो, नवीन अ, वास्तू उभी केल्यानंतर आपण जे काय पद्धतीचं फर्निचर आपल्याला लागतं आणि आधुनिक फर्निचर आपण करतो, त्याच्या ज्या काय असेसरीज असतील त्या सगळ्या खरं तर या ठिकाणी आपल्याला अनेक व्हरायटीज उप या ठिकाणी बघायला मिळालेल्या आहेत. विशेषतः ज्यांनी अ, हे दालन अ, नवीन आपला व्यवसाय या ठिकाणी सुरू केला आहे ते अ, त्यांचं जर अ, बघितलं आपण तर अ, नाशिक असेल, संगमनेर असेल, अ, या दोन मोठ्या शहरांमध्ये त्यांचा व्यवसाय चालू आहे आणि आज या अ, आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये हा व्यवसाय या ठिकाणी चालू केला आहे. आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे, त्यांचे बंधू असतील, त्यांची ही जागा आहे आणि या जागेमध्ये खरं तर अ, हरी हरिसिंग आणि अ, मदन सिंग यांनी या व्यवसायाला सुरुवात केली.
खऱ्या अर्थाने बांधकाम विश्वातील सजावट म्हणजे खऱ्या अर्थाने चमकता तारा जर म्हणलं तर फर्निचर. फर्निचर शिवाय कुठल्याही अ, घराला घरपण येत नाही. आणि अशाच अ, मी एस के कन्स्ट्रक्शन नावाने बांधकाम व्यवसाय करत असताना बऱ्याच लोकांच्या इंटिरियरची कामे पण केली आणि बऱ्याच वेळा पुण्याला, मुंबईला जाणं झालं. तर ज्या महावीर प्लायवूडमध्ये ज्या वस्तू आज पाहायला मिळत आहेत, तर खऱ्या अर्थाने नाशिक, संगमनेर या ठिकाणी त्यांचं जुनं दालन असल्यामुळे त्यांनी आपल्या भागाकडे जी कल दिली आहे, म्हणजे आपल्या भागाकडे ती जी ओढ आहे त्यांची, आज आज जर या शोरूममध्ये जर कोणी गेलं तर लोकांना असं वाटेल की आपण पुण्यात आलोय की काय. एका एका गोष्टीची त्यांनी कमतरता जी होती ती सगळी तरी तुमची कमी जाणवणार नाही अशा ठिकाणी. आणि नारायणगाव सारख्या ठिकाणी पुण्यात जे मिळत नाही ते नारायणगावला मिळतं.